पण त्यांनी आम्हाला काही मुदत मागितली की या आठवड्यामध्ये आम्ही सगळं क्लिअर करतो. त्याच्यातला एक मुद्दा तुम्हाला सांगतो, 15 कोटी रुपये आष्टीचे MREGSचे जे लोकांनी काम, तुमच्या मीडियावाल्याच्या कृपेने आज ते पार म्हणजे काय झालंय आम्हाला ते जड झालंय घुंगरू, म्हणजे आम्हाला ते आमच्या मुळावर तिथे यायला लागलंय. त्याच्यामुळं सत्यता काय आणि तुम्ही बाहेर बोलत असताना तुमच्या खाली किती अंधार आहे हे तुम्ही पाहिलं पाहिजे असं आमचं मत आहे. तुमचे आता हे सगळे पुरावे, ते जसे बंच घेऊन बसलेत तसं काही सगळे माझ्याकडे सगळे बंच आहेत. हे सगळे बंच मी तुम्हाला 2 दिवसात सगळं देणार आहे. 2 दिवसात, कारण मी कशामुळे 2 दिवसात म्हणतो, तर ज्या ज्या माणसावर अन्याय झालेला आहे त्याच्यामध्ये ते माणसं घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे. त्याच्यामधला एक माणूस इथं बसलाय की ज्याच्या पेट्रोल पंपचे त्यांच्या बंधूंनी त्याच्यावर पेट्रोल पंप केलाय आणि त्याची जागा हडप केली. असे 100 लोक आहेत की ज्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या, ज्या लोकांना तिथं त्रास दिला जातोय. काही लोकांना आता यांच्या स्वतःच्या गावाची बरीचशी जमीन यांनी यांच्या नातेवाईकाच्या नावावर केली. एक ब्राह्मण समाजाचा माणूस, त्याची ती जमीन होती, त्याला हाणमार करून ती जमीन त्याला तिथं येऊ दिलं जात नाही. आणि ही सगळी परिस्थिती आहे. माझ्यावर त्यांनी एक पत्र दिलंय की मी आणि माझे थोरले बंधू ज्यांचं वर्ष 76 वर्ष वय आहे, आमच्या कुटुंबाकडे 350 एकर देवस्थानची जमीन आहे, तिथे हडप करतेत वगैरे त्यांनी पत्र दिलंय धर्मदाय आयुक्तांना. 3 वेळेस त्यांनी त्याच्यावर LOQ टाकलाय, 3 वेळेस सगळं तपासलं गेलंय. आमच्या कुटुंबाकडे 35 ते 40 एकर जमीन वहितीला श्रीराम देवस्थान दादेगावची ही किती पिढ्यांपासून हे आम्हाला माहित नाही, पण त्यातला एकही गुंठा आमच्या नावावर नाही. तसं देवस्थानच्या बाबतीत तुम्ही पत्र दिलंय, तुमचे देवस्थानचे हे सगळ्या जमिनींचे या आकडेवारी जर धरली तर हे सगळं आता तुम्हाला सगळं सांगत नाही, पण हे शेवटचं मला वाटतं 17 आकडा आहे, त्यातले 2-3 मी खुडलेत तरी, म्हणजे 15 लफडे आता माझ्यापाशी आलेत. आणि याचे माणसं सुद्धा माझ्या सोबत बरेचसे आहेत की ते येऊन त्यांची व्यथा तुमच्या समोर सांगणार आहेत. याच्यातला एक तर प्रकार असा आहे साहेब, एक कंपनी आहे शेवगावला, Bhange organic chemicals private limited, Khadka Phata, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. यांचा त्या कंपनीशी काहीतरी करार झाला होता, त्यांनी काहीतरी चालवायला घेतली. चालवायला घेतल्यानंतर त्या कंपनीचे जे पैसे काय जे ज्या पद्धतीने भरायला पाहिजे होते ते पैसेच भरले नाहीत. तुम्ही मराठा समाजाचा कळवळा दाखवता, ती मराठा समाजाची घरंदाज महिला 3 महिन्यापूर्वी तिच्या एका लेकराला घेऊन माझ्यापाशी आली. माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना त्यावेळेस हे केलं नाही, पण आता परत ते आल्या माझ्याकडे की आता भाऊ आमच्या याच्यावर जप्ती यायला लागली. ते आमचे नातेवाईक आहेत, त्यांची एक मुलगी डॉक्टर आहे, त्या मुलीचं लग्न थांबलंय. एक शहा म्हणून कोणतरी तिथला मुंबईमधला कोणतरी एक हे, त्याला यांच्यावर आर्थिक याची केस टाकायला लावली आणि ते जे भांगे म्हणून जे गृहस्थ आहेत 18 महिने झालं जेलमध्ये आहेत मुंबईला. ह्या भांगेताई जे आहेत ह्या 8 ते 9 का 10 महिने जेलमध्ये होत्या, बरोबर आहे ना भाऊसाहेब? 10 महिने त्या जेलमध्ये होत्या. त्यांची जामीन झाली. त्यांनी मला जे सांगितलं की बा त्यांची जामीन सुद्धा होऊ देणार, म्हणजे जामीन होऊ देणार म्हणजे हे वकील मॅनेज करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या समोर येऊन ते सांगतात. त्यांच्या तिथं दगडफेक केली, त्या महिलेची आज अशी परिस्थिती आहे त्या कुटुंबाची की त्यांनी मला परवा असं सांगितलंय की काका, आमची आत्महत्या करण्याची वेळ आहे. म्हणजे ही सगळी परिस्थिती जी आहे तर ही निर्माण यांच्यामुळे झाली ना. असे 100 प्रकरण आहेत आणि ह्या सगळ्या लोकांना मी तुमच्या समोर आणणार आहे आणि हे सगळे लोक येऊन तुम्हाला सांगतील की बघ काय व्यथा आहे लोकांची. बाहेर आपण सावपणाने दाखवत असल्यानंतर आपल्या खाली अंधार नाही पाहिजे, हे माझं मत आहे. तुमचे जर 100 प्रकरण असतील तर बाहेर तुम्ही लोकांना ज्ञान शिकवायची काय गरज आहे? तुम्ही क्लिअर राहिलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि वास्तविक पाहता हे जे गोरगरिबाच्या जमिनी जे आपण हे केलं आहे, हे 17-18 प्रकरण आहेत माझ्याकडे. त्याच्यामध्ये आता देवस्थानच्या याच्यामधले तुम्हाला सांगतो, श्रीराम देवस्थानची जमीन त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या नातेवाईकाच्या नावावर केली. विठोबा देवस्थान, खंडोबा देवस्थान, पिंपळेश्वर महादेव देवस्थान इनाम जमीन कार्यकर्ते व नातेवाईकाच्या नावावर केली. पिंपळेश्वर महादेव मंदिर देवस्थान इनामी जमीन सर्वे नंबर 472, 473 मध्ये त्यांनी शाळा उभी केली, अनिष्का ग्लोबल म्हणून ती शाळा उभी केली आणि तिथं एक तालीमही उभी केली. म्हणजे ती जमीन देवस्थानची आणि हे त्याच्यावर ट्रस्टी म्हणून गेलेत. त्यांचे घरचे एका याच्यावर ट्रस्टी आहेत. तिकडं याच्या ट्रस्टमध्ये सुद्धा हे बेकायदेशीररित्या गेलेत. कुठं? आपल्या मायंबा ट्रस्टवर तिथेही गेलेत. आणि आता जे दादेगावचे ट्रस्ट आहे याच्यामध्ये सुद्धा धर्मदाय आयुक्त तक्रार करून ह्यांच्या कार्यकर्त्यामार्फत यांनाही त्याच्यामध्ये जाण्याचा यांचा प्रयत्न आहे. म्हणजे देवस्थानच्या जमिनी मोठ्या प्रमाणात लाटायच्या, गोरगरिबांच्या जमिनी कुठं हे करायचं, त्याची दिशाभूल करायची. ह्या ह्या सर्वे नंबर तुझा नाही, हे सगळे धंदे आष्टीमध्ये चाललेत. आष्टीमध्ये अक्षरशः तुम्हाला सांगतो, लोक वैतागून गेले त्या सगळ्या गोष्टीला. बाहेर जे दाखवलं जातंय त्या पद्धतीचं नाही. आज विकास कामं सगळे थांबलेत आणि हे सगळं जे काष्टीमध्ये चाललंय हे सगळं करते ते सुरेश धस करते. विचारा.
जसं सुरेश धसांनी आरोप केला होता की दुसऱ्या तालुक्यात माफियागिरी चालू आहे, तसं आष्टीमध्ये लँड माफिया चालू आहे.
आष्टीमध्ये लँड माफियाचे मग हे सगळे प्रकार त्यांचेच आहेत ना. हे लँड माफिया आष्टीमध्ये कोण आहे, त्यांच्यावर सुप्रीम कोर्टाने गुन्हा दाखल करायला सांगितलाय. त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे, तर गुन्ह्याचा नंबर सुद्धा माझ्याकडे. हम्म काय म्हणले? नाही नाही, बेहिशोबी मालमत्तेचा गुन्हा हा सुरेश धसांवर दाखल आहे आणि त्यांनी सुप्रीम कोर्ट मग त्यांच्यावर जर ते जर त्याच्यामध्ये नाही, त्यांनी अपील कशासाठी केलं होतं? सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं, ते अपील फेटाळले, आता गुन्हा दाखल आहे, त्याच्यामधली कुठली अटक नाही, कुठली चौकशी नाही, काही चालू नाही, काहीच त्याच्यामध्ये केलं गेलेलं नाही. हे सगळं प्रकरण दाबलं गेलंय. आणि ही जी माझ्या हिशोबाने हजारात आहे ही जमीन, हजारो एकरमध्ये ही सगळी जमीन लाटण्याचा आष्टीमध्ये प्रयत्न चाललाय आणि ते जर आष्टीमध्ये भूमाफिया जर म्हणतात, आपण तिकडं एखाद्या तालुक्यावर तक्रार करत असताना आपल्या इथं काय चाललंय ते पाहिलं पाहिजे. आपल्या इथं तुमचे काय वागणं आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, मग आपण दुसऱ्यावर हे केलं पाहिजे. तिकडे ते तक्रार करते त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. मला आणि देशमुख कुटुंबाच्या याच्याबद्दल जी आत्मीयता ते आज दाखवते, आमचीही त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे, पण नाटकी आत्मीयता नाही आमची. आमचे जे ते खऱ्या पद्धतीने त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि हे जे आता जे बोलतेत हे आका अमक तमक, आकाचे आणि यांचे किती फोन झालेत, किती व्यवहार झालेत, काय आहेत, हे सगळं तपासा, CDR तपासा म्हणा पोलिसांना. इलेक्शनमध्ये म्हणजे हे प्रकरण घडायच्या आधी यांचे लागे बांधे काय आहे, त्यांचं देणं घेणं किती आहे, हे सगळं तपासा. अहो, हे सगळे लागे बांधे त्यांचं यांचं देणं घेणं आहे. त्या वाल्मिक कराडांनी ह्या सुरेश धसांचं काम केलंय, त्याचे पुरावे माझ्यापाशी आहेत. आत्ताच्या इलेक्शनमध्ये वाल्मिक कराडांनी सुरेश धसांचं काम केलंय. वाल्मिक कराडांना सुद्धा मी बोललो होतो की आपण असं कसं काय करताय, मी राष्ट्रवादीचा उमेदवार असताना. पण त्यांनी केलेल्याचे पुरावे, त्याचे काही सरपंचांचे फोन रेकॉर्ड हे माझ्यापाशी आहेत. ते अजितदादांनाही मी पाठवले होते, सगळ्यांनाही माहिती. त्याच्यामुळे आत्ता हे जे चाललंय ते खरं आहे का ते बघा. आणि आत्ता उशिरा का होईना जरांगे पाटलाच्या लक्षात आलं. मी जरांगे पाटलाला इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं की ह्यांचं कुठलंही काही म्हणजे खरं नसतंय. त्याच्यामुळे तुम्ही एक विषय तुम्ही जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा घेऊन चाललात त्याच्यामध्ये हे जर माणसं इन्व्हॉल्व झाले तर तुमचं नुकसान होईल. मी त्यांना सांगितलं होतं. आता त्यांनी सुद्धा त्या दिवशी माझं नाव घेऊन सांगितलं की बाजवे काका सांगत होते आणि निश्चितप्रमाणे त्यांना हा विषय दुसरीकडे डायव्हर्ट करायचा. तुम्ही लक्षात घ्या, आता तिथं ते स्पर्धा, तिथं जाऊन तिथं जरांगे पाटला पशी जाऊन तिथं स्पर्धा करायला लागलेत की मी नेता का ते नेते. अहो, त्यांची सर यांना कधी येणार आहे? ते त्यांना समाजाबद्दलही काही कळवायला नाही, देशमुख कुटुंबाबद्दल जे दाखवलं जातंय तेही मग तशा पद्धतीने असेल तर तुमचे आणि कराडांचे संबंध कधीपासून आहेत हे एकदा सांगा ना लोकांना. लोकांना समोर येऊन सांगा ना तुमचं त्यांचे काय काय म्हणजे व्यवहार कशा कशामध्ये तुम्ही एक आहेत, कशामध्ये काय ते लोकांना सांगितलं पाहिजे.
या संदर्भात वरिष्ठांना तुम्ही सांगणार आहात का?
पालकमंत्री आपल्या गटाचेच आहेत, पालकमंत्री जे अजित पवार आहेत त्यांची
किंवा फडणवीसांकडे यांची काही तक्रार
तक्रार करणार आहात?
कोणत्या संदर्भात?
तेच आम्हाला दाखवलं तुम्ही.
नाही, याच्या संदर्भात मी अजितदादांकडेही दिलंय. आम्ही आज उपोषणाला जे बसायचं होतं, पण अधिकाऱ्यांनी आम्हाला काही वेळ मागितल्यामुळे मी थांबलोय. 8-10 दिवसात हे सगळं जर मार्गी नाही लागलं तर आम्ही 2,000 ते 2,500 लोक घेऊन इथं उपोषणाला बसणार आहेत. कारण हे कामं म्हणजे तालुक्याच्या विकासाचे सगळे कामं आहेत. आता मला सांगा, हे बंधारे वास्तविक आता फेब्रुवारीच्या सुरुवातीला चालू व्हायला पाहिजे होते. आता मार्च किंवा एप्रिलमध्ये जर बंधारे जर चालू झाले, अजूनही चालू करून दिले नाहीत. एक बंधारा जर झाला तर 200 शेतकऱ्याला त्याचा फायदा होतोय आसपासच्या. अशा पद्धतीचे कोट्यवधी रुपयाचे बंधारे मंजूर आहेत. R&Dचे कामं मंजूर होऊन वर्क ऑर्डर होऊन काही गावाला रस्ते नाही त्या ठिकाणी आपण टाकलेत. 50 किलोमीटरचे R&Dचे कामं आहेत.
त्याची किंमत जवळजवळ 50 ते 55 कोटी आहे. ते सुद्धा कामं चालू होऊ दिले जायनात. आता ते तुम्ही म्हणता की बा याचा पुरावा काय? पुरावा काय? अधिकारी आम्हाला सांगतात ना की ह्यांनी बंद ठेवायला सांगितलंय. इजेस आमचे इजेसचे कामं बंद ठेवायला सांगितलेत. इतर जे काम आहेत सगळे, म्हणजे आष्टी तालुक्यामध्ये कुठलंही काम होऊ द्यायचं नाही, अशा पद्धतीचं आता त्यांचं धोरण आहे.
या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली आहे का? कारण ते या प्रकरणामध्ये ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
नाही, माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, मी त्यांच्याकडे ती तक्रार दिलेली आहे. अजितदादा आदरणीय मुख्यमंत्री साहेबाला त्या संदर्भात बोलतो म्हणतात आणि त्यांची चर्चा होऊन त्याच्यामध्ये काही मार्ग निघतोय का ते आपल्याला पाहता येईल.
तुम्ही आता म्हणताना म्हणाले की सुरेश धसांना या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला, त्यामध्ये वाचवलं जात आहे. कोण त्या प्रकरणामध्ये त्यांना वाचवत आणि कोण पाठीशी आहे?
आता त्यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक व्हायला पाहिजे का नाही? हा, मग त्यांना वाचवत असताना त्यांच्याच पार्टीचे नेते वाचवत असतील ना. समजा माझ्यावर जर काही अंगलट आलं किंवा अलगट जर माझ्यावर आली तर मी कोणाकडे मदतीची अपेक्षा करणार? माझ्या पार्टीच्या नेत्याकडे करणार. त्याच्यामुळे त्यांच्या पार्टीचे नेते कोण आहेत ते आपण तपासून ते वाचवत असावेत असं माझं मत आहे.
कोण देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, कोण वाचवत?
कोण नेते, कोणता नेते भाजपचं पाठबळ आहे त्यांना?
आता थेट टोकापासूनच पाठबळ असणार आहे ना त्यांना. इतक्या पद्धतीने आता ज्या पद्धतीने ते चालले तेवढं कामं थांबवायचे. आम्ही महायुतीमध्ये, ते म्हणते महायुती आमच्या मतदारसंघामध्ये नाही. का नाही? तर आमची इथं मैत्रीपूर्ण लढत झाली. ठीक आहे, मैत्रीपूर्ण लढत झाली, पण ती जागा राष्ट्रवादीची होती. तुम्ही बळजबरीने तिथं बीजेपीचं तिकीट आणलं, बरोबर आहे. नियमानुसार तिथं राष्ट्रवादीला तिकीट पाहिजे होतं, पण त्यांनी तिकीट आणल्यामुळे ती जागा त्यांच्याकडे गेली. मैत्रीपूर्ण लढत तिथं झाली, पण आम्ही या महायुतीमध्ये आहोत आता आणि अशा पद्धतीने महायुतीमधले कामं थांबवणं हे चुकीचं आहे.
आता निवडणुकीमध्ये वाल्मिक कराडांनी सुरेश धसाचं काम असं केल्याचा तुम्ही आरोप केलाय. काय नेमकी या संदर्भात पुरावे तुमच्याकडे आहेत? काय अजित पवार?
नाही, काही लोकांना मी जे विचारल्यानंतर, काही सरपंचांना मी विचारल्यानंतर त्याच्या एक दोन सरपंचाची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाली कसं काय उलट करायला लागले, तर त्यांनी सांगितलं आम्हाला वाल्मिक अण्णांनी सांगितलंय. मग मी वाल्मिक अण्णांना फोन केला किंवा तुम्ही अशा पद्धतीने कसं काय सांगताय खाली म्हणून. आणि मग वाल्मिक अण्णांनी यांचे जर आत्ताच्या इलेक्शनमध्ये काम केलं असलं आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली असं आमच्या ऐकण्यात आहे. आणि त्यांच्या मंडळींनी सुद्धा सांगितलंय ना पत्रकार परिषदेमध्ये, त्यांच्या मंडळींनी काय सांगितलंय की ते इलेक्शनच्या आधी आमच्याकडे येत होते ना, आम्हाला मदत करा म्हणून आम्ही त्यांना इलेक्शनमध्ये मदत केली, हे त्यांच्या मंडळींनी सांगितलं नाही काय? आणि मी हे सांगतोय केली म्हणून.
पुरावे काय आहेत?
आता रेकॉर्डिंग असेल ना माझ्याकडे, तेही दाखवतो मी. फोन कुठे रे माझा? रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ती रेकॉर्डिंग दाखवता येईल ना.
एखादी लावा.
फोन बघ ना कुठे. हा, सांगा.
संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये सुरेश धस आग्रही होते, हे सगळ्यांनी पाहिलं, पण तुम्ही देखील त्या प्रमाणात सुद्धा असं दिसला नाही. ज्यावेळेस मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्री दादा आले, त्यावेळेस तुम्ही सोबत आला होता.
इलेक्शनच्या आधीच माझं पायाचं लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला होता आणि मला डॉक्टरनी त्याच्यानंतर 2 महिने बेड रेस्ट सांगितली होती. मी बेड रेस्टून उठल्यानंतर पहिल्या दिवशी जे बाहेर आलो ते मस्साजोगला मी त्यांना भेटून आलो, धनंजय देशमुखांना. त्यांना भेटलो, त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे, त्याच्यामध्ये न्याय 100% मिळायला पाहिजे. आम्ही जे म्हणतो न्याय मिळायला पाहिजे, आतून एक आणि बाहेरून एक म्हणत नाही. आम्ही जे म्हणतो ते उघडपणाने सांगतो, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आतून वेगळी भावना आणि बाहेरून वेगळी भावना ठेवणारे आम्ही नाही.
बाहेरून वेगळी भावना कोणी ठेवली असेल?
बाहेरून वेगळी भावना कोण ठेवते? तुम्ही आता मध्ये काही तुम्हाला उदाहरणं पाहायला मिळाले ना. बाहेरून वेगळी भावना म्हणजे त्या कुटुंबाबद्दलची यांना काय आत्मीयता आहे मला सांगा. सुरेश धसांबद्दल बोलतोय मी. हे जे त्या कुटुंबाचं जे आत्मीयता तिथं दाखवते ते नाटकी आहे सगळं साहेब. कारण वाल्मिक कराडांचे आणि सुरेश धसांचे 20 वर्षापासूनचे संबंध आहेत सगळे. याच्यातच आहे का? लाव ना,
काढून द्या ते.
लाव ना. ते याचे मी दादाला पाठवलेली ना, लाव. आजी दादांच्या याच्यावर बी बघू इकडं. आहे का तुझ्या याच्यात आहे? हा, आपण ते फोन लावला तेच आहे ना? हा, लाव ना. ऐकून त्यांना काय ते.
असं
ते याला फोन लावलेला त्याने आपल्याला हे केलं.
त्याचं होऊन आलेलं.
मला माहिती ना, माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी प्रत्येक गावात तिथून निरोप दिले होते त्यांनी. त्याच्यावर ना.
या विठ्ठल जानपला सगळं माहिती बघा, त्यांना एक फोन आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला आला आणि त्यांना आला?
मला एक आला, इथं रवीला बी आला होता. हे सांगत नाही की यायला आलं त्याला, यांना बी बऱ्याच जणांना. मला रात्री 11:30-12 वाजता फोन आला, मी झोपलेलो होतो त्यावेळेस. एकदा मिस कॉल पडला, त्यानंतर वाल्मिकांनाच.
त्यानंतर लगेच मला सांगितलं, मला हे केल्यानंतर मी नवनाथला फोन लावला, म्हणलं तुला आलता फोन? नाही म्हणलं मला. विश्वासला विचारलं, सतीशला विचारलं, तर ते सतीशला मला तर सकाळी उठलं की झोपेतून मला पंची काढेच फोन आला पुन्हा. मग 8:30 9 वाजता आला असं, आंघोळ बिंघोळ करूच तर ते आलता. आले नंतर ते म्हणले तुम्ही आंबळनेरला या. त्याच्यानंतर विश्वासचा आला की म्हणले आपल्याला आंबळनेरला बोलले तर जाऊ म्हणले, मी येतो. मी विश्वास तिथं गेलो, मग सतीश तिकडून आला, मग नवनाथ, वनी दादा, धनंजय गरकळ आणि ते माऊली नागरगोजे.
ते बी होते का?
मग.
त्यांना बोललं होतं का ते आलते?
आंबळनेरला.
बर बर बर.
विठ्ठल जिनेच फोन लावले गेलं ते विठ्ठल चालत आणि मग ते तिकडे तुमच्या आष्टीकडचे कोण होते, पारोद्याचे
बरोबर.
वंशी होता, म्हणजे लई असं म्हणजे हे नाही, पण एकाची पण काका जाऊ काय विषय असं म्हणजे एकाची सकट मानसिकता नाही, कुठं काही हे नाही. ते आपण आम्हाला म्हणले सगळेच असं ठरवलं की उद्या जायचं.
नेमकी लावायला पाहिजे, तिसरंच लावलंय.
साहेब आम्ही राजकारणातून संन्यास घेऊ, आम्हाला ते असं नाही.
ती लाव, ती लाव. त्याच्यात विचारलंय हे, बाकी नंतर मी विचारलो त्याला. बघू इकडं, तू ना शहाणाच माणूस.
असं झालं, असं झालं.
बोला ना.
दुपारी काहीतरी फोन करीत होते.
हा, दुपारी केलं मी तुम्हाला ना.
कोणाला फोन आला म्हणले?
अण्णाचा.
वाल्मिक अण्णाचा?
हा.
काय म्हणले ते?
ते म्हणले होते उद्या तिथं बोलून घ्या, म्हणजे याला बोला म्हणले होते.
कोणाला?
म्हणजे उद्या या म्हणले होते इकडं परळीला.
नाही हो, तुम्ही मला नाही दुपारी सांगत होते कसला फोन आला, मी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवतो काय.
मला तिकडे फोन रवीला गेला आणि रवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला मला. मी झोपेलो होतो रात्री. मला 11:30 वाजता फोन आला होता त्यांचा.
हा, काय म्हणले?
की सुरेश अण्णाच काम करा.
ऐकलं? बर. म्हणजे वाल्मिकांना तुम्हाला सांगितलं?
हा, फोन केला. मी कोणालाच नाही सांगितलं. मी मग हे आप्पा रातचा त्यांचा सगळ्यात फोन आला तर मग महाबळेश्वरला गेलो काय.
तर हा हे कोण कोणाशी बोलतोय? हे कोण कोणाशी बोलतोय?
हे सरपंच आहेत एका गावचे. त्या सरपंचाचा मला एक दुपारी फोन आला. मी रात्री परत त्याला फोन केला तर त्यांनी मला असं सांगितलं की वाल्मिक अण्णाचा आम्हाला सगळ्याला फोन आलेत की यांचं सुरेश अण्णाचं काम करा म्हणून. आणि ते त्याला आता ते आकान काय बाकान काहीतरी म्हणतात आता. अहो, यांचे सगळे संबंध आहेत, आजचे नाही, 10-10 20-20 वर्षापासूनचे वाल्मिक अण्णाचे आणि सुरेश अण्णाचे संबंध आहेत. हे मी तुम्हाला उघड इथं सांगतो.
यावर तुम्हाला असं म्हणायचं का हे दोघं एकच आहे?
आता कोणत्या याच्यात लिहून द्यावं लागेल काय? आता मी जे सांगितलं तुम्हाला, तुम्हाला ऐकवलंय मी आता. विधानसभेमध्ये त्यांनी त्यांचं काम केलंय, आम्हाला अशी माहिती मिळाली. आता ते हे नाही सांगता येतं, पण आर्थिक सुद्धा त्यांनी त्यांना मदत केली, हे त्यांच्या मंडळीने सुद्धा मध्ये सांगितलं होतं त्यांच्या याच्यामध्ये. आणि ठीक आहे, विधानसभेमध्ये लगेच विधानसभा झाली की महिन्यातच काय झालं यांचं, हे काय नाही, हे फक्त मी हाणल्यासारखं करतो आणि तू रडल्यासारखं कर हा प्रकार चालू आहे. हा सगळ्यांना येड्यात काढायचा प्रकार चालू आहे. याच्याकडे सगळ्या समाजातल्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्ही एक शेतकरी कुटुंबातले माणसं आहेत, समोर आलो तर खरं बोलू, खोटं बोलायची ज्या दिवशी पाळी येईल त्या दिवशी समोर सुद्धा येणार नाही.
पण ही सगळा जो घटनाक्रम आहे हा तुम्ही तुमच्या पक्षश्रेष्ठीकडे आणि तुमच्या जिल्ह्याच्या नेत्याकडे मांडला नव्हता का?
त्यांच्या का सगळ्यांच्या याच्यावर मी तो विषय घातला कानावर, त्या विषय घातला होता. आताही ह्या सगळ्या बाबतीत याच्या बाबतीत मी बोललोय. पण आता मी सांगितलं ना, तुम्ही मीडियावाल्यांच्या कृपेने आता ते जरा पतंग वरच्या वाऱ्यात गेलेला आहे.
मग इतके दिवस तुम्ही समोर का नाही आले?
मी सांगितलं ना तुम्हाला, 2 महिने मी 26 जानेवारीला बाहेर निघलोय, आजारी होतो मी.
त्या अगोदर इलेक्शन झाल्यानंतर?
इलेक्शन झाल्या, इलेक्शनच्या आधीच मला ते झालं होतं. लिगामेंटचे माझे दोन्ही लिगामेंट फाटले होते इलेक्शनच्या आधी. तसंच मी इलेक्शन केलं आणि इलेक्शन झाल्यावर पुण्याला मी 4-5 दिवस आराम केला, बरं वाटेना म्हणून पुण्याला दाखवलं. तर पुण्याला दाखवल्यानंतर मला डॉक्टरांनी सांगितलं की ते तुम्हाला बेड रेस्ट घ्यावा लागेल. मला चालता येत होतं, वॉकरवर चालत होतो मी. मला त्या मोर्चाला यायचं होतं कोणत्या, पण वॉकरवर मोर्चाला कसं यायचं, मग माझ्या पुतण्याला माझ्या मुलाला मी पाठवलं होतं. आणि त्या सगळ्या याच्यामध्ये त्या कुटुंबाच्या बाजूने आम्ही आहोत हे मी स्पष्टपणाने सांगतो. पण हे जे चाललंय हे खरं आहे का एवढं देशमुख कुटुंबांनी तपासलं पाहिजे. जरांगे पाटलाच्या लक्षात आलंय, जरांगे पाटलांच्या लक्षात आलंय ती, पण देशमुख कुटुंबांनी सुद्धा लक्षात आणलं पाहिजे. हे ह्यांचे खूप दिवसापासूनचे संबंध आहेत.
दुसरीकडे आपण जर बघितलं तर भाजपच्याच नेत्या पंकजा मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझं काम केलं नाही असा आरोप देखील सुरेश धसांनी निवडणुकीच्या नंतर जी सभा झाली त्यामध्ये केला होता. तर दुसरीकडे तुमच्याच पक्षाच्या काहींनी तुमच्या विरोधात काम केलं तुम्ही सांगताय, नेमकं झालंय काय अशी मतदारसंघात?
नाही झालंय काय म्हणजे आता मी तुम्हाला त्याचं हे पुरावा दिला आणि अजूनही तुम्ही लोक म्हणले 4-2 जण ज्यांना निरोप आले ते समोर आणा, ते समोर आणतो मी. आता पंकजताईंनी तिथं सभा घेतल्यात, माझी तिथं सभा कोणी घेतली नाही. एक आजी दादाची फक्त सभा माझ्यासाठी झाली ती बी शेवटच्या दिवशी, आणि तो बी टायमिंग दिला सकाळी 10चा. सकाळी 10ला सभा असताना 25,000 लोक जमले होते तिथं. तुम्ही होते ना तिथं, 25,000 लोक होते आणि मला मतं पडले 22,000. मग त्याच्यात कसं झालं ते बघा. 10ला कुणी सभेला येतं का, 7ला कुणी निघतं का आत्मीयता नसेल तर? शेवटचं गाव तरडगव्हाण आणि तिकडचं शेवटचं गाव मिलिटरी कॅम्पस पाशी साकत, 150 किलोमीटर उभा आणि 150 किलोमीटर आडवा मतदारसंघ आहे. 7ला कोण निघतं घरून?
7 वाजता गाड्या निघाल्या, 25,000 लोक. दादांनी सुद्धा त्या दिवशी कबूल केलं की मी सुद्धा 10 वाजता सभा घेऊ शकत नाही, पण मी घेतली. आता ते मला पुढचं लय बोलायचं नाही, कारण माझा हात दगडाखाली आहे सध्या, त्याच्यामुळं.
या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या तक्रारी आहेत सुरेश धसांसंदर्भात, तर या तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे मांडणार आहात का? तुमच्या नेत्याकडे तर तुम्ही मांडणार आहे, पण मुख्यमंत्री म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाणार आहात का?
मुख्यमंत्र्यांनाही मी भेटेल ना, भेटणार आहे त्यांना, त्यांनाही भेटून हे देणार आहे सगळं. आष्टी तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने लोकांना त्रास आहे गोरगरिबाला, कारण गोरगरिबाच्या जमिनी हडप करणं हे चुकीचं आहे असं माझं मत आहे. त्याच्यात असे कितीतरी 100 प्रकरण आहे, तुम्हाला जर मी ते दाखवले, कितीतरी प्रकरण आहेत. आणि काही लोक आष्टी मतदारसंघामध्ये सुद्धा याच्या आधी खुनाचे काही प्रकार झालेत, काही माणसं मेलेत, त्याच्या चौकशा का होत नाहीत? हे झालेलं याचं हे कुठतरी दाबलं जातंय.
तुमच्या पक्ष
विंड पॉवर मध्ये एक याचा आपल्या आदिवासी समाजाचा एक माग मर्डर झाला होता. मीच गेलो होतो आठवले साहेबांना घेऊन तिथं. मी गाडी चालवीत आठवले साहेबांना तिथं नेलं होतं. मला मुंडे साहेबांनी सांगितलं होतं तू घेऊन जा म्हणून. मी आठवले साहेबाला घेऊन जाऊन तिथं हे केलं होतं. पण त्याच्यानंतर परिस्थिती अशी झाली की ते प्रकरण हे झालं नाही.
तुमच्या मंत्र्यांवरती देखील आरोप केले जातात. तुमच्या मंत्र्यांवरती आरोप केले जातात देशमुख प्रकरणामध्ये.
नाही, आमच्या नाही मंत्र्यांवर त्यांनी आरोप केले, ते जर उद्या आरोप कोणी कुणावर करते ते जर सिद्ध झाले तरच आहे. एक ते कालचं कात्रण आलंय का त्याचं, नगर जिल्ह्यामध्ये कोर्टाने हे महसूल मंत्री असतानाचे जे प्रकरण आहे एक, त्यांच्यावर ताशेरे वडलेत नावानिशी सुरेश धस साहेबांवर. नगर जिल्ह्यामध्ये देवस्थानच्या जमिनीचं एक प्रकरण आहे, तर त्याचं कात्रण सुद्धा आहे माझ्याकडं, तर ते कात्रण मी तुम्हाला देतो. आत्ताच जस्ट झालं, आता निकाल झालाय आणि त्याच्यामध्ये तत्कालीन महसूल राज्यमंत्री सुरेश धस यांच्यावर ताशेरे वडलेत. तुमच्या याच्यातले तुम्ही महसूल मंत्री असतानाचे किती प्रकरण घेत तेही तपासलं पाहिजे, तेही सरकारने पाहावं. आणि इकडं हे दोषी असतील मी असं म्हणत नाही, समजा इकडं जर समजा धनुभाऊच्या याच्यात जर ते दोषी निघले तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे दोषी असतील तर. पण कुणी समजा उठलं ना आरोप केला आणि लगेच हे करायचं ते बरोबर नाही. ह्यांच्या ह्याच्यात कोर्टाने ताशेरे हाणलेत, तर कोर्टाने ताशेरे मारले म्हणल्यावर ते दोषी आहेतच ना त्याच्यात, बरोबर ना?
त्यांच्या कार्यकाळातल्या कामावर किंवा मंत्री असताना त्यावेळेचे झालेले निर्णय असतील त्याची काही चौकशीची मागणी
नाही, एक निर्णयाचं आता मी जे कालच्या पेपरला एक 4-2 दिवसापूर्वीच्या पेपरला आलंय, नगरकडचे पेपर आहे, तर त्या पेपर अहिल्यानगरच्या तिथला पेपर आहे, त्या पेपरचं कात्रण मी तुम्हाला देतो, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ह्यांच्या काळात हे चुकीचं झालेलं आहे म्हणून. असे कितीतरी प्रकरण आहेत.
त्या चौकशीसाठी काही तक्रार करणार आहेत का?
चौकशी तक्रार देणार ना मी. आता हे काही नसताना जर आमच्या कुटुंबावर जर गुन्हे दाखल करा, माझ्यावर कुटुंबावर जर म्हणत असले तर मग आता जिथं उजेडन तिथं उजेडन.
एक शेवटचा प्रश्न, वाल्मिक कराड आणि सुरेश धसांचे संबंध आहेत आपण या ठिकाणी सांगितले आहे. मात्र आता संतोष देशमुख प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांच्या विरोधात सुरेश धस हे पेटून उठलेले आहेत.
ते खरं खरं आहे का हे तपासलं पाहिजे मी म्हणलं ना.
मात्र यामध्ये सुरेश धस शासन प्रशासनासह इतरांचीही दिशाभूल करतायत का असं वाटतंय का?
100%, 100% म्हणतो.
यामध्ये देशमुख कुटुंबाला काय संदेश देणार?
कारण माझ्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांचे काय संबंध आहे ते माझ्या लक्षात आला असेल का नसेल साहेब? 5 वर्षाच्या माझ्या कालावधीमध्ये त्या दोघांचे काय संबंध आहेत हे माझ्या लक्षात आलं नसेल का? आणि देशमुख कुटुंबाच्या बाबतीतले त्यांच्याबद्दल आम्हाला आत्मीयता आहे. अशी घटना कुठेही घडायला नाही पाहिजे, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या कुटुंबाच्या सोबत आम्ही सगळे प्रांजळ मनाने आहोत.